नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मिलेटची चपाती दाखवणार आहे, म्हणजेच बीटची चपाती. आणि ही अगदी पौष्टिक अशी चपाती आहे. तर तुम्ही नोमी नेहमीच्याच चपात्या खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशा प्रकारे वेगळ्या प्रकारची चपाती तुम्ही करून बघा. डब्यालाही द्यायला खूप छान आहे आणि मुलं बीट खात नाही ना, तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम असा हा पर्याय आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला इथे बीटचं ज्यूस लागणार आहे. तर इथे मी एक बीटचं ज्यूस काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरला दळून घेतलं आणि पातळ कपड्याने असं गाळून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागणार आहे. तर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी ओट्स जर वापरत असेल तर त्याच्या चपात्या करत त्यामध्ये सुद्धा हे वापरू शकता. कुठल्याही प्रकारच्या चपाती, भाकरी जे काही करत असाल ना, त्यामध्ये हे बीटचं ज्यूस घाला आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे बीटचं ज्यूस काढलेलं आहे ना, तेवढ्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जर जास्त बीटचं ज्यूस झालं ना, तर तुम्ही वरतून कोरडं पीठ पण टाकू शकता किंवा घट्ट झालं तर थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. आता हे सगळं बीटचं ज्यूस आपण यामध्ये टाकून घेऊया. तर आता जर लागल लागलं तरच आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे, नाहीतर तेवढ्याच बीटमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही गाजरचं ज्यूस काढून याच्या भाक चपात्या बनवू शकता. तर हे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा फायदा होईल, रक्तवाढीसाठी सुद्धा तुम्हाला याचा फायदा होईल. तर असं वेगवेगळ्या प्रकारच्या असा बीट आपण असं नुसतं खाऊ शकत नाही. एक बीट जरी आपण सॅलेडमध्ये ठेवलं ना, तर तो कंटाळा येतो खायला आणि मुलं पण खात नाही. मुलंच काय पण मोठी माणसंसुद्धा खात नाही. तर त्यांच्यासाठी अगदी हा एकदम उत्तम पर्याय आहे. आणि अशी डब्यात जर दिली तर असं काहीतरी वेगळंसुद्धा नाविन्यपूर्ण चपाती आणल्यासारखं डब्याला मुलांनाही वाटेल की काहीतरी वेगळं आज डब्याला दिलं आहे मम्मीनी, तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर बघा, आपलं जेवढं आपण बीटचं ज्यूस घेतलं होतं ना, तेवढ्यातच आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर नॉर्मल आपण चपातीचं पीठ मळतो ना, अगदी तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. आता थोडा वेळ आपण हे पीठ भिजत ठेवू आणि त्यानंतर आपल्याला लगेचच याच्या चपात्या बनवून घ्यायच्या आहे. आता इथे पीठ भिजून झालेलं आहे. एक दहा मिनटं फक्त पीठ मी भिजत ठेवलं होतं, तोपर्यंत बाकीच्या आपण भाजी वगैरे करतो ना, तोपर्यंत फक्त आपल्याला हे पीठ भिजू द्यायचं आहे. आता हे आपल्याला लगेचच इथे चपात्या याच्या लाटून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे तेलाचा किंवा तुपाचा वापर करून ह्या चपात्या लाटू शकता. आता जेवढा पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर याची आपल्याला चपाती जशी नॉर्मल चपाती लाटतो ना, अगदी तशाच पद्धतीने आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे.
ह्याच पद्धतीने तुम्ही पालकच्या सुद्धा अशा चपात्या बनवू शकता. यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे पालकच्या चपात्या कशा बनवायच्या त्यासुद्धा. या यामध्ये मी अशाच प्रकारे डोशाचे प्रकार केले आहेत. चार प्रकारचे डोसे कसे बनवायचे वेगवेगळ्या प्रकारचे आणि पीठ न आंबवता आपल्याला झटपट होणारे असे डोसे बनवलेले आहे. तर चॅनलवर व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बनू बघू शकता. तर अशाच प्रकारचे हेल्दी पौष्टिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी मी चॅनलवर टाकलेल्या आहे. जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच अशा हेल्दी पौष्टिक अशा झटपट होणाऱ्या रेसिपी, क्विक रेसिपी असतात ना, त्यासुद्धा मी चॅनलवर टाकलेल्या आहे. तर तुम्ही पटकन आता चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे तवा गरम केलेला आहे, थोडंसं तेल लावून घेतलेलं तव्याला, म्हणजे चपाती तव्याला चिटकत नाही. सुरुवातीलाच फक्त एकदा लावायचं, परत आपल्याला लावायचं नाही, म्हणजे चपाती तव्याला चिटकत नाही. त्यासाठी हे ही महत्त्वाची टिप्स आहे त्यामध्ये. आता तवा फास्ट, गॅस फास्ट करायचा आणि गॅसवर आपल्याला चपाती दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची आहे. आणि ही चपाती अगदी दिवसभर नरम राहते, अजिबात कडक वगैरे होत नाही. आता याला तुम्ही तेल तेल किंवा तूप लावून ही भाजून घेऊ शकता. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. आणि तुम्हाला कुठल्या जर रेसिपी बघायच्या असेल असतील ना, तर कुठल्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आवडत असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि कमेंट मात्र अजिबात करत नाही. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही. तर प्लीज लाईक आणि कमेंट करा. फक्त तुम्हाला काही सेकंदच लागतील लाईक आणि कमेंट करायला, कारण मला व्हिडिओ बनवायला तर खूप पूर्ण दो एक ते दोन तास जातात माझे व्हिडिओ बनवण्यासाठी. दाखवत आणि मी पाचच मिनिटात दाखवते, पण व्हिडिओ कुठलेही व्हिडिओ जेव्हा बनवतो ना तर तेव्हा वेळ खूप जातो आणि टाकण्यासाठी मला पूर्ण दिवस जातो. तर तुमच्या मला एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही लाईक आणि कमेंट कमेंट मात्र नक्की करत जा. म्हणजेच मला माझ्या व्हिडिओमध्ये काही सुधारणा करायच्या असतील तर त्यासुद्धा मी करू शकेल. तुम्ही जर सांगितलं ना तर इथे तुमचं काही चुकत आहे तर ते सुद्धा मी व्हिडिओ सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर बघा अशा प्रकारे आपली चपाती इथे भाजून झालेली आहे. तर आता ही आपण काढून घेऊया. आणि ह्या अशा चपात्या तुम्ही कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता एकदम नरम मुलायम अशी चपाती आपली तयार झालेली आहे. तर अशा चपात्या तुम्ही मिलेट चपाती नक्की करून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि वरती बेल आयकॉन आहे ती बे प्रेस करायला मात्र विसरू नका. Thank you.